नमस्कार, मी रुबीना पठाण आपल्या सर्वांचं स्वागत करते दुपारची खबरबातमध्ये. बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. कर्नाटकचे मुख्यमंत्री h.d kumaraswamy यांनी पुन्हा एकदा युती सरकार चालवताना येणाऱ्या अडचणींचा वाचला पाढा. बोलता बोलता कुमारस्वामी झाले भावूक. राम मंदिर मुद्द्यावरून भाजपानं मारली पलटी. amit shah यांनी असं वक्तव्य केलंच नाही तर राम मंदिरचा विषय अजेंड्यावर नव्हताच, भाजपाचं स्पष्टीकरण. notebandi एका क्षणात झाली तसं राम मंदिर का होऊ शकत नाही, उद्धव ठाकरेंचा भाजपला सवाल. vijay mallyaसारखा स्मार्ट बना, केंद्रीय मंत्र्यांचा आदिवासी समाजाला अजब सल्ला. समुद्राला आलेल्या भरतीमुळे पालघरमधल्या गावांना मोठा फटका, सातपटी गावात शिरलं पाणी. तर भारताला धक्का देत इंग्लंडची मालिकेत बरोबरी, इंग्लंडनं दुसरी वनडे जिंकली. आता बातम्या सविस्तर. कर्नाटकचे मुख्यमंत्री h.d kumaraswamy यांनी पुन्हा एकदा युती सरकार चालवताना येणाऱ्या अडचणींचा पाढा वाचलाय. अडचणी सांगताना कुमारस्वामी भाविक भावूक झाले आणि त्यांना अश्रू अनावर झाले. यावेळी बोलताना त्यांनी युती सरकारचं विष पाच पचवावं लागतंय असं विधान केलंय. शनिवारी बंगळुरूमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ केल्याबद्दल जनता दल सेक्युलरनं कुमारस्वामीच्या सन्मानासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यावेळी कुमारस्वामींनी आपलं दुःख बोलून दाखवलंय. या वक्तव्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलंय. देशाचा गुन्हेगार असलेला फरार मद्य सम्राट विजय माल्यापासून प्रेरणा घेण्याचा अजब सल्ला केंद्रीय आदिवासी मंत्री आणि भाजप नेते jual oram यांनी आदिवासी बांधवांना दिलाय. शुक्रवारी हैदराबादमध्ये पहिल्या राष्ट्रीय जनजातीय उद्यमी संमेलनात jual oram आदिवासी समाजातील लोकांना संबोधित करत होते. यावेळी उद्योजकतेसाठी प्रोत्साहित करताना केवळ हार्ड वर्कर बनू नका तर स्मार्ट वर्कर बना असं त्यांनी सांगितलं. त्यासाठी त्यांनी विजय माल्याचं उदाहरण दिलं. माल्या वाईट कामांमध्ये अडकण्यापूर्वी एक यशस्वी व्यावसायिक होता, त्यामुळे त्यांच्या या यशानं प्रेरित व्हायला हवं असं ओराम म्हणाले. या कार्यक्रमात हजारोहून अधिक आदिवासी उपस्थित होते. अल्पसंख्याक दर्जा असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये मागासवर्गीयांसाठी राखीव जागा ठेवता येणार नाही, तर मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत महाराष्ट्र सरकारची याचिका सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी फेटाळून लावली. त्यामुळे गेले अनेक दिवस खोळंबलेला मुंबई विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांमधील प्रथम वर्ष पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशाचा मार्ग खुला झाला आहे.
तर वळूया पुढच्या बातमीकडे. पालघर जिल्ह्यातील समुद्र किनारपट्टी भागात असलेल्या गावांना समुद्राला आलेल्या मोठ्या भरतीमुळे मोठा फटका बसलाय. शनिवारी दुपारी समुद्राला मोठी भरती आली आणि उंच उसळत असलेल्या लाटांचं पाणी थेट सातपटी गावात शिरलं. आजही पालघर जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून धरण क्षेत्रातही चांगला पाऊस सुरू आहे. धरण क्षेत्रात एकशे चव्वेचाळीस मिमी पाऊस झाला. पालघर जिल्ह्यातील सूर्य प्रकल्पाच्या धामणी धरणाची पाणी क्षमता पूर्ण झाली असून धरणाचं पाच दरवाजे उघडण्यात आले. धामणी आणि कवडास या दोन्ही धरण मिळून एक हजार सतरा हजार चारशे चौतीस क्युसेकच्या वर पाण्याचा विसर्ग सूर्या नदीद्वारे करण्यात येतोय. त्यामुळे नदीला मोठा पूर आला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर जिल्ह्यातील वैतरणा, पिंजाळ, देहरणे नद्यांना नद्या देखील ओसंडून वाहत आहेत. कल्याण रेल्वे स्थानकात थांबवण्यात आलेल्या एक्सप्रेसमध्येच एका तीस वर्षीय महिलेची प्रसूती झाली. तिनं जुळ्यांना जन्म दिलाय. दोन्ही बालकं आणि माता सुखरूप आहेत. घाटकोपर येथील शेख सलमा तबस्सुम ही तीस वर्षीय गरोदर महिला रविवारी सकाळी एल टी टी विशाखापट्टणम एक्सप्रेसमधून प्रवास करत होती. त्यांना प्रसूती वेदना होत असल्याची माहिती रेल्वेच्या पथकाला मिळाली. त्यानंतर एक्सप्रेस कल्याण स्थानकातच थांबवण्यात आली. कॉन्स्टेबल नीलम गौर, सुरेखा कदम यांच्यासह रेल्वे पोलीस आणि डॉक्टरांचं पथक कल्याण स्थानकात पोहोचलं. एक्सप्रेसमध्ये सलमा यांनी जुळ्यांना जन्म दिला. त्यानंतर सलमा आणि बालकांना पुढील उपचारासाठी रुक्मिणीबाई रुग्णालयात दाखल करण्यात आले. कल्याणमध्ये आरटीओ पासिंगसाठी येणाऱ्या अवजड वाहनांविरोधात उंबर्डे गावात स्थानिकांनी तीव्र आंदोलन केलंय. शिवसेनेचे स्थानिक नगरसेवक जयवंत भोईर यांच्या नेतृत्वाखाली संतप्त नागरिकांनी आरटीओ परिसरात धडक दिली. पासिंगसाठी आलेल्या गाड्यांना पळवून लावलं. यावेळी आंदोलकांनाही काही गाड्यांच्या काचांची तोडफोड केल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. भगवद्गीता मला चाळायची आहे, ती नक्की संस्कृतमध्ये आहे की गुजरातीत आहे, असा टोला उद्धव ठाकरे यांनी भाजपाला लगावला. तर परीक्षा निकाल वेळेवर न लागणं, पेपरफुटी प्रकार हे सगळं झाकण्यासाठी भगवद्गीतेचा विषय काढण्यात आला का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला. विद्यापीठाचा गोंधळ टाळण्यासाठी भगवद्गीतांचा वाटपाचा विषय काढण्यात आला, त्यापेक्षा निकाल वेळेवर लावा असं उद्धव ठाकरे म्हणाले. पालघर जिल्हा परिषद शाळेतले शिक्षकच विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतात. बोईसरमधल्या गुजराती जिल्हा परिषद शाळेत हा प्रकार पाहायला मिळाला. नवापूर नाक्याजवळ असलेली शाळा कौलारू आहे. पावसामुळे कौल कौल सरकल्यामुळे शिक्षकांनी अक्षरशः शाळेतल्या विद्यार्थ्यांना छप्परावर चढवून त्यांच्याकडून ती नीट करून घेतलेली आहेत आणि हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. संपूर्ण भारतभरात राष्ट्रीयकृत बँकेच्या एटीएममध्ये पैसा भरणाऱ्या ट्रान्सजेंडर कंपनीला कंपनीच्याच एका कर्मचाऱ्यानं पन्नास लाखांचा चुना लावला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव नांदुरा तालुक्यातील एटीएममध्ये पैसे भरणारा आरोपी मनोहर खेडकरेनं एटीएमचे पैसे लांबवून स्वतःच्या वापरात आणलेले असल्याचं समोर आलं. या प्रकरणी कंपनीने आरोपी विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी पाच लोकांविरोधात गुन्हा दाखल केला. मुख्य आरोपी मोहन मनोहर खडे खेडेकर ला अटक केलेली आहे. एटीएममध्ये पैसे भरणाऱ्या ट्रान्सजेट सोल्युशन कंपनीच्या कंपन्या कर, कर्मचाऱ्यांना आपल्याच कंपनीला पन्नास लाखांचा चुना लावला असून त्यांना त्यांच्या मित्रांना हे पैसे दिले असल्याचं समोर आलंय. ज्यावेळी कंपनीच्या ऑडिटमध्ये हा घोटाळा असल्याचं लक्षात झालंय त्यावेळी कंपनीने त्या कर्मचाऱ्याला सोबत घेऊन विचारणा केली असता त्याने बिल्डर सोने देणाऱ्या लोकांना हे आमिषपोटी हे पैसे दिले असल्याचं सांगितलेलं आहे.
ज्यावेळेस नऊ तारखेला ऑडिट झालं त्यावेळेस आम्हाला फोन आला की इथे ऑडिटमध्ये पैसे कमी आढळण्यात आलेले. त्या दिवशी मग आम्ही त्वरित औरंगाबादहून इथे आलो. साईटचे सगळं याची व्हिजिट करून तिथे काय घडलेलं नेमकं हा सगळा प्रकार बघितला बघितला असता आम्हाला आठ ए टी एममध्ये पैसे कमी एकोण एकोणपन्नास लाख जे आहे ते कमी आढळून आलेले आहे. आणि हे सदरील जो आहे आमचा एम्प्लॉय मनोहर, त्यांनी याच्यामध्ये गैरव्यवहार केलेला आहे आणि तो शासनाचा पैसा आहे आणि तो आम्हाला मिळवून देण्यास मदत व्हावी ही पोलिसाला आम्ही विनंती करतो. ज्यावेळेस आम्हाला आम्ही याची सखोल चौकशी केली मनोहर या आमच्या कस्टोडियनकडे, तर त्यांनी सांगितलं की हा सर्व प्रकार मी लालसेपोटी केला आहे आणि जे कॅश काढली आहे त्याचे काही संबंधित मित्र आहेत, योगेश हजारे आणि इद्रिस वगैरे जे आहेत त्यांच्यासोबत संगनमत करून हे पैसे त्यांना त्यांनी दिले आहेत आणि एकोणतीस लाख जे आहेत ते त्यांनी योगेश हजारे याला दिले आहेत आणि ते कन्स्ट्रक्शनमध्ये त्यांनी दोघांनी पार्टनरशिपमध्ये कन्स्ट्रक्शन सुरू केली अशी त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्यानंतर आम्ही त्याला बोललो की आम्हाला हे अमाऊंट आमची रिफंड पाहिजे.
लॉजिकल सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे जे व्यवस्थापक आहेत चेतन अशोक धुळे, राहणार औरंगाबाद, हे ई पी एस कंपनीतर्फे त्यांना राष्ट्रीयकृत बँकामध्ये पैसे भरण्याकरता कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. त्या राष्ट्रीयकृत बँकाचे ए टी एममध्ये लोडिंग करण्याचे काम त्यांच्याकडे दिले आहे. त्यासाठी त्यांना खामगाव तालुक्यामध्ये इतर एकूण खामगाव तालुक्यासह सहा जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. त्यांनी खामगाव तालुक्यासाठी खामगाव येथील मनोहर खेडकर याची नेमणूक केली होती. त्याच्याकडे एक पासवर्ड असतो आणि चाबी असतो. ए टी एममध्ये पैसे लोडिंग करायच्या वेळेस तो चाबी लावून त्या त्याला पासवर्ड टाकतो. दुसरा पासवर्ड त्याला वन टाइम पासवर्ड बँकेकडून मिळतो. ह्या कामाकरता त्याची नेमणूक झाली असताना त्याने नांदुरा, लाखनवाडा, पिंपळगावच्या हद्दीतील आणि खामगाव येथील अशा एकूण सात ए टी एममधून त्याने जवळपास एकोणपन्नास लाख अठरा हजार सहाशे रुपये हे त्या ए टी एम मशीनमध्ये लोडिंग न करता स्वतः करता वापरलेले आहेत.
पंढरपूर शहराला एकोणीस एम एल डी पाणी पुरवठा केला जातो आणि सांडपाण्याची व्यवस्था आठ एम एल डीची आहे. सांडपाणी शुद्धीकरणाची यंत्रणा तोकडी असल्यानं अतिरिक्त अकरा एम एल डी सांडपाणी शुद्धीकरण न करतो ते थेट चंद्रभागेच्या पात्रात जाते, अशी धक्कादायक कबुली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत काल दिलेली आहे.
शहर जे आहे याची साधारण अठ्ठ्याण्णव हजार एवढी लोकसंख्या आहे, पण याची फ्लोटिंग पॉप्युलेशन मात्र अत्यंत मोठी आहे. साधारणपणे या शहराला सोळा एम एल डी पाण्याची गरज आहे, पण आपण फ्लोटिंग पॉप्युलेशन पाहता तिथे एकोणीस एम एल डी पाण्याचा पुरवठा करतो. एकीकडे पाणी पुरवठा एकोणीस एम एल डी आहे, पण आपली जी सांडपाण्याचा जी काही आपण निचरा करतो त्याची जी आपली क्षमता आहे ती क्षमता साधारणपणे इथे जी काही साडे पंधरा एम एल डी त्या ठिकाणी सांडपाणी तयार होतं त्यापैकी आठ एम एल डीवर सध्या प्रक्रिया होते आणि उर्वरित पाण्यावरती प्रक्रिया योग्य प्रकारे होत नाही. आणि याची दोन कारणं आहेत. एकीकडे जी काही सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याची क्षमता आहे ती कमी आहे, पण त्यासोबत नुसती प्रक्रिया करण्याची व्यवस्था उभी करून चालत नाही, ते सगळं सांडपाणी कॅप्चर करावं लागतं आणि ते कॅप्चर करण्याकरता सांडपाण्याच्या ज्या नाल्या आहेत किंवा ज्याला गटारी म्हणतो, भुयारी गटार, त्याची देखील अपुरी व्यवस्था आहे, त्यामुळे ते सगळं पाणी कॅप्चर होत नाही आणि ते थेट चंद्रभागेला जातं. आणि म्हणून या संदर्भातला एक इंटिग्रेटेड प्रोजेक्ट हा आपण आता मान्य केलेला आहे. साधारणपणे दोन हजार एकोणपन्नास पर्यंतची या शहराची गरज लक्षात घेऊन त्यात जेवढी सांडपाण्याची व्यवस्था लागेल तेवढी वितरिका तयार करणे आणि त्याच्यावर प्रक्रिया करणे या संदर्भामध्ये आपण एक प्रकल्प मंजूर केलेला आहे. सात दोन दोन हजार अठरा रोजी आपण त्याला सगळ्या मान्यता देऊन या प्रकल्पाकरता एकोणसाठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये ते ऑलरेडी दिलेले आहेत.
तर माझा पहिला प्रश्न हा आहे की हा निधी नग पंढरपूरची ड्रेनेज सिस्टीम सक्षम करण्यासाठी आपण कधी देणार आहात? मुद्दा एक. दुसरा मुद्दा, जे खड्डे खणले जातात चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये, ते जसं खराब पाणी सोडायला जातात तसं माननीय चंद्रकांत दादांनाही कल्पना आहे, या खड्ड्यांमध्ये ज्याला वरून पाणी नदीचं सोडलं जातं तेव्हा भाविक उतरतात, त्याला अचानक तो खड्डा दोन अडीच फुटाचा असल्यामुळे लोक दगावल्याची, मुलं दगावल्याची, महिला दगावल्याच्या घटना तिथे झालेल्या आहेत. तर याच्याबद्दल सरकारने काय पावलं उचललेली आहेत? आणि तिसरा माझा असा प्रश्न आहे की आंघोळीसाठी काय आडोसा किंवा त्या ठिकाणी स्नानगृहांची व्यवस्था होती, ते आसरे उडालेले होते, तर त्याची कोणत्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे? असे माझे तीन प्रश्न.
तर वळूया पुढच्या बातमीकडे. मुंबई विद्याविहार भायखळा मार्गादरम्यान धीम्या मार्गावर तर हार्बर मार्गावरील कुर्ला वाशी दरम्यान दोन्ही मार्गावर आज ब्लॉक घेण्यात आलेला आहे. याशिवाय पश्चिम रेल्वेकडून माटुंगा रोड मुंबई सेंट्रल स्थानकांदरम्यान अप डाऊन जलद मार्गावर जम्बो ब्लॉक घेण्यात येतोय.
रेल्वे रुळांची डागडुजी, ओव्हरहेड वायरसह सिग्नल यंत्रणेची तपासणी आदी कामांसाठी हा ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वेवरील विद्याविहार भायखळा स्थानकादरम्यान अप धीम्या मार्गावर आज सकाळी साडे अकरा ते साडेचार वाजेपर्यंत ब्लॉक असणार आहे. यामुळे घाटकोपर येथून सुटणाऱ्या धीम्या लोकल अप जलद मार्गावर वळवण्यात येतील. पुणे nashik महामार्गावरील चाळकवाडी टोलनाक्याचा मुद्दा आता चांगलाच पेटलाय. चाळकवाडीचा टोलनाका बंद व्हावा यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसनं भर पावसात आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात प्रवाशांसह स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला आहे. दोन दिवसापूर्वी जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनावणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा टोल नाका बंद पाडला होता. यानंतर टोल कंपनीकडून आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये आमदार शरद सोनावणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केल्यानंतर काल संध्याकाळी मनसेचे आमदार शरद सोनावणे यांच्यासह दीडशे लोकांवरती दीडशे लोकांवरती आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. तर आज राष्ट्रवादी काँग्रेसने अतुल बेनके यांच्यासह अनेक प्रवासी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आंदोलनामध्ये सहभागी झाले असून टोल नाका बंद करण्याची मागणी करत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी जिल्ह्यानं जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी लागली. पंचगंगा नदीनेही पाण्याची पातळी ओलांडली. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमुळे कोल्हापूरमधलं जनजीवन विस्कळीत झालंय. पंचगंगा नदीतलं पाणी रस्त्यावर आल्यानं आजूबाजूच्या गावातला व्यवहार ठप्प झालाय. जवळपास एकोणचाळीस घरांची पडझड झाली. पावसाचा जोर वाढल्याने बासष्ट बंधारे पाण्याखाली गेलेत तर त्रेसष्ट गावांशी संपर्क तुटलाय. पावसामुळे जिल्ह्यातील पाच राज्यमार्ग आणि तेरा जिल्हा मार्ग असे एकूण अठरा रस्ते मार्ग पूर्णतः बंद झाले. एस टी बस वाहतुकीसह दूध संकलनावर परिणाम झालाय. या मुसळधार पावसामध्ये गडहिंग्लज.
चार ते पाच दिवसापासून सध्या मुसळधार पाऊस पडत आहे. सध्या आपण आहोत शिरोळ तालुक्यातलं जे नरसोबावाडी आहे या मंदिराच्या परिसरात आहोत, कृष्णा नदी पात्रात आहोत. नावेतून.
तर वळूया पुढच्या बातमीकडे. गडचिरोली जिल्ह्यात वनवृत्त अंतर्गत येणाऱ्या आलापल्ली वन विभाग वनपरिक्षेत्र घोट येथील वसुंधरा जैवविविधता पार्क इथं गडचिरोली वनवृत्ताचं मुख्य वनसंरक्षक डब्ल्यू I एडबॉन यांनी तेरा कोटी वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत घोट येथील जैवविविधता पार्कमध्ये भेट दिली. याचवेळी वन उद्घाटनमध्ये मुख्य वनरक्षक एडबॉन यांच्या हस्ते वृक्षारोपण व सायकल ट्रॅकचं उद्घाटन करण्यात आलं.
आम्ही यावर्षी छप्पन लक्ष वृक्ष लावत आहे. त्यापैकी जवळजवळ सात टक्के झालेले आहे आहे काम. आणि आज मला इथे येऊन आनंद वाटते. यामध्ये बरेच लोक लोकांचा सहभाग मला मिळालं.
डिपार्टमेंटतर्फे तर आहेच, परंतु पोलीस डिपार्टमेंट आहे, बरेच शासकीय संस्था इथे उपस्थित आहे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आहे. तर अशा प्रकारचे आमचे प्रयत्न आहे, सर्वांना मिळून सर्वांचा सहभाग घेऊन आम्ही करत आहोत. आणि या गार्डनमध्ये आजच्या दिवस आम्ही एक नवीन सायकल ट्रॅक पण बनवला आहे. त्या सायकल ट्रॅकमुळे लोकांचं सकाळी संध्याकाळी इथे सायकल करायला त्यांच्या स्वास्थ्यासाठी इथे येऊ शकतात आणि पर्यटकांच्या सुविधा पण आम्ही प्रयत्न करत आहोत की जेवढी निसर्ग पर्यटनचं आपल्या जिल्ह्यामध्ये खूप क्षमता आहे, पोटेन्शियल भरपूर आहे, त्याचं डेव्हलपमेंटसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
जसं की सायकल ट्रेल पर्यटकांसाठी इथं एक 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 किलोमीटरचा सायकल ट्रेल बनवला आहे. आणि तसेच आम्ही फ्युचरमध्ये एक आदिवासी नृत्य द दर रविवारी त्यांना आपण एक पॅकेज देणार आहोत की जसं रेला नृत्य आहे आदिवासींचं, त्यांचं नृत्य ऑर्गनायझेशन, असे विविध कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी, पर्यटकांसाठी या का घोट गार्डनमध्ये सुरू करण्यात आले आहेत. या पर्यटन स्थळाचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकमेव असं पर्यटन आहे की एकदम अतिशय सुंदर, तसेच इथं विविध प्रजातीचे रोपं आहेत, औषधी वनस्पती आहेत, बायोडायव्हर्सिटी भरपूर आहे. त्यामुळे इथं पर्यटकांचा रिस्पॉन्स खूप छान आहे. महिन्याला आम्हाला जवळपास पंचवीस हजार कलेक्शन होतं या गार्डनमध्ये. आणि.
प्रसिद्ध श्री भगवान जगन्नाथ यांच्या यात्रेला कालपासून सुरुवात झालेली आहे. पुरी इथून या रथयात्रा निघालेली आहे. या यात्रेत सहभागी होण्यासाठी परदेशातले भक्तगणही पुरीमध्ये दाखल झालेले आहेत. या भ्रमणाआधी एकशे आठ दिव्यांनी भगवान जगन्नाथ यांची आरती करण्यात आली. या रथयात्रेमध्ये विविध फुलांची आरस हे आकर्षण असतं. यावर्षी फुलांच्या सजावटीसाठी खास कोलकात्याहून फुलं आणण्यात आली. याचबरोबर बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे. इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा फक्त महाराष्ट्र.